नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार 0.5 ते 12 mm आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
वसतिगृहामध्ये राहणाऱ्या गोरगरीब विद्यार्थ्यांमध्ये पांडुरंग पाहून आषाढी एकादशीला वारीला न जाता मागील 17 वर्षांपासून प्रत्येक वर्षी आषाढी एकादशीला कर्जत शहरातील वसतिगृहामध्ये राहत असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या घरी वाजत गाजत नेऊन एकादशीचा फराळ देणारे अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत येथील विश्वनाथ काशीद हे एक अनोखं व्यक्तिमत्व या ठिकाणी आहे. राज्यभरातील कानाकोपऱ्यातून विद्यार्थी कर्जतमध्ये शिक्षणासाठी येतात. यामध्ये वसतिगृहामध्ये राहत असणाऱ्या गोरगरीब विद्यार्थ्यांना आषाढी एकादशीच्या दिवशी शाळेला सुट्टी असते. मात्र या दिवशी विद्यार्थी आपल्या गावी जाऊ शकत नाहीत. मग या विद्यार्थ्यांना आपल्या घरी बोलवून वाजत गाजत त्यांची मिरवणूक काढून त्यांना एकादशीचा फराळ चुकू नये म्हणून गेल्या 17 वर्षांपासून कर्जत येथील सामाजिक कार्यकर्ते विश्वनाथ काशीद हे अनोखी परंपरा या ठिकाणी जपत आहेत. या एकादशीला त्यांना फराळ दिला जातो आणि या विद्यार्थ्यांमध्येच मी पांडुरंगाला पाहतो अशी प्रतिक्रिया विश्वनाथ काशीद यांनी दिली आहे.
हे सर्व विद्यार्थी आज एक दिवसाची सुट्टी असल्यामुळं आपल्या गावी जाऊ शकत नाहीत. महाराष्ट्रामध्ये आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने सर्व घरोघरी उपवास केला जातो आणि हे विद्यार्थी वसतिगृहामध्ये राहतात. या वसतिगृहातील विद्यार्थ्यांना देखील आषाढी एकादशीच्या निमित्तानं फराळाचं मिळावं, त्यांचं तो गोडधोड मिळावं या अपेक्षेने विश्वनाथ काशीद या ठिकाणी हा उपक्रम राबवतात. आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने या ठिकाणी हे सर्व कर्जत शहरातील वसतिगृहातील विद्यार्थी आहेत आणि हे विश्वनाथ काशीद आहेत आणि हे त्यांचं घर आहे आणि या ठिकाणी काही सामाजिक कार्यकर्ते, नागरिक देखील आले. तर हा जो उपक्रम राबवला जातो आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. ही नेमकी काय संकल्पना आहे? तुम्ही एवढे सर्व वसतिगृहामध्ये राहणारे विद्यार्थी विद्यार्थिनी बोलवता, काय उपक्रम आहे तुमचा?
उपक्रम म्हणजे आपलं पांडुरंगाला जाण्यापेक्षा आपण ह्या मुलामध्ये पांडुरंग पाहणे हीच धारणा आहे आणि आपण करीत नाही, पांडुरंग करून घेतो, हे महत्त्वाचं, दुसरं काही नाही.
बर, किती वर्षापासून हा तुमचा उपक्रम चालू आहे?
हा येऊ 17वा वर्ष चालू आहे.
बरं, तुम्हाला ही संकल्पना नेमकी का वाटली, कशी सुचली?
म्हणजे हे अनाथ विद्यार्थी असतील, हे का घरी जाऊ शकत नाहीत, मग त्यांना इथं गोडधोड देऊन त्यांचा मान सन्मान करावं हीच इच्छा.
आज ह्या विद्यार्थ्यांसाठी काय तुम्ही फराळासाठी नेमकं काय काय ठेवलेलं आहे?
खिचडी आहे, दही आहे, अजून गुडदाणी आहे, असं सर्व पदार्थ आहे आणि पोटभर ते बी.
पदार्थ ठेवलेले आहेत. बरं बरं बरं. आपण पाहिलंय की खऱ्या अर्थानं पांडुरंग ह्या विद्यार्थ्यांमध्येच आहे आणि तोच खऱ्या अर्थानं आज त्यांची पंढरपूरची वारी आहे. या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी त्यांनी फराळीचे दिले. काही विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. काय वाटतं, दरवर्षी तुम्हाला या ठिकाणी बोलून अशा पद्धतीने आषाढी एकादशीचा फराळ दिला जातो, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला बरे वाटते, ते आम्हाला दरवर्षी बोलवतात फराळ द्यायला आणि आम्हाला ते पोटभर फराळ देतात.
कन्या छात्रालय, मुलींचं वसतिगृह, त्याच्या अधीक्षिका योगिता न्यामाने मॅडम, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह, त्याचे अधीक्षक प्रमोदजी बैलुमे सर, त्याचप्रमाणे सिद्धार्थ वसतिगृह, त्याचे अधीक्षक माननीय वाघमारे सर आणि रयत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी वसतिगृह, त्याचे अधीक्षक मी स्वतः पेटकर सर आणि स्नेहप्रेमीचे बेग सर आणि त्यांची सर्व मुले. या ठिकाणी काशीनाथ सेठ दरवर्षी सालाबादप्रमाणे आषाढी एकादशीला सर्व मुलांना या एकादश आणि मोहरमच्या निमित्तानं सर्व मुलांना खिचडीची व्यवस्था करतात, अगदी पोटभर जेवण देतात. या महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून ही आलेली सर्व मुले एक दिवसाच्या सुट्टीसाठी गावी जाऊ शकत नाहीत आणि या मुलांना एक मायेची ऊब या काशीद सेठच्या माध्यमातून या मुलांना मिळते आणि खऱ्या अर्थानं मोहरम आणि आषाढी एकादशी हा संगम साधून हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणजे हे काशीद सेठ हा दरवर्षी कार्यक्रम करतात. मी सर्व वसतिगृहांच्या वतीनं त्या काशीद सेठचं आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या ज्या मुलांमध्ये पांडुरंग पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे त्या दृष्टिकोनाला त्यांच्या ज्या काही इच्छा अपेक्षा असतील त्या इच्छा अपेक्षा पूर्ण होत अशी आम्ही सर्व वसतिगृहाचे अधीक्षक आणि विद्यार्थ्यांच्या वतीने त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत अशी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
असता आणि आज आषाढी एकादशी आहे, काय वाटतं हे सर्व फराळा वगैरे सगळं देतात काय?
खूप छान वाटतं. सालाबादप्रमाणे याही वर्षी ते विश्वनाथ काशीद यांनी मोहरम आणि आषाढी एकादशी निमित्त हा फराळाचा कार्यक्रम राबवला. ते खूपच चांगलं केलं आहे. याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
तुझी काय प्रतिक्रिया आहे?
तीच प्रतिक्रिया आहे.
बरं,
पण ते पुण्य करतात आणि मुलांमध्ये पांडुरंग बघतात, त्यामुळे ते दरवर्षी आपलं सगळ्या पोरांना फराळासाठी बोलवतात.
आपण या ठिकाणी पाहिले की आज एकादशीबरोबर मोहरम आहे आणि सामाजिक जातीय सलोखा देखील काशीद यांनी या ठिकाणी ठेवला आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये पांडुरंग पाहण्याची एक वेगळी परंपरा गेल्या 17 वर्षांपासून या ठिकाणी विश्वनाथ काशीद यांनी जपली आहे. गणेश जेवरे, अहमदनगर, कर्जत.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.